कोपरगाव तालुक्यातील कोळगावथडी, शहाजापूर, सुरेगाव शिवारात वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाल्याने अनेक मोठमोठे झाडे उन्मळून पडले असून एका घराचे नुकसान झाले आहे, तर कांद्याच्या शेडचेही वाऱ्याने पडले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवित हानी झाली नसल्याची माहिती नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी दुपारच्या सुमारास वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला असून सदर वादळी पावसामुळे तालुक्यातील कोळगावथडी येथे पिंपळाचे झाड घरावर कोसळून दगू निंबाळकर व भागवत निंबाळकर यांच्या घराचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवित हानी झालेली नाही. तसेच सुरेगाव शिवारातील दिनेश बोरा यांचे लाकडी कांद्याचे शेड पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. तर शहाजापूर शिवारातही अनेक ठिकाणी उन्मळून पडले असल्याची माहिती समोर येत असून कैवल्य जोशी महाराज यांच्या घरानजीक असलेले महाकाय वृक्ष रस्त्यावर कोसळतानाचे दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सुदैवाने ते वृक्ष रस्त्यावर कोसळले तेव्हा कोणतीही वाहने त्या ठिकाणाहून जात नव्हते. त्याचबरोबर प्रमोद दळवी यांच्या द्राक्षा बागाचे अँगल उखडल्याने त्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यात चांगला पाऊस होत असल्याने बळीराजा सुखावला आहे. मात्र वादळी वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडत असल्याने तसेच विजा पडत असल्याने नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेणे गरजेचे बनले आहे.
खूप वादळी वारं झालं, त्यामुळे गावात सहा सात झाडं पडलेली आहे आणि पाऊसही खूप झाला, गारा झाल्या, त्या वादळी वारा खूप होता आणि या झाडांचं आता काहीतरी करावं असं माझी इच्छा आहे आणि 7-8 झाडं पडलेली.
सुनील देशमुख, शहाजापूर.
बरं, काय झालं सर इथं?
वादळ झालं, पाऊस झाला, रस्त्यावर बाबूळ पडली.
अजून?
अनेक झाडं पडली, दुसरे बी झाडं पडले बघ.
बरं, नुकसान वगैरे झालं आहे गावात?
नुकसान नाही, पण झाडं बिडं पडले.
झाडं वगैरे पडले का?
आर्थिक नुकसान कोणाचं काही झालं नाही.
आर्थिक नुकसान नाही झालं. चालेल.